नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण उलनचा दोरा, मोती आणि गोल्डन कलरच्या मणीपासून सुंदर असा मोत्याचा हार तयार करणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी सुईमध्ये उलनचा दोरा ओवून घेतलेला आहे व त्यामध्ये आपण हे मोती पाच मोती ओवून घ्यायचे. त्यानंतर पाच गोल्डन मणी याच्यामध्ये ओवून घ्यायचा. खूपच सुंदर असा हा हार तयार केलेला आहे. आणि जो पहिला गोल्डन मणी आहे त्याच्या खालच्या साईडनी दोरा ओवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने गोल करून घ्यायचे. खूपच सोपी पद्धत आहे आणि खूप पटकन असा हा हार घरच्या घरी तयार होतो. आता गौरी गणपतीसुद्धा आलेले आहेत, त्यासाठी सुद्धा आपण अशा पद्धतीने गौरीसाठी हे वेगवेगळे हार तयार करू शकतो. खूपच सोपी पद्धत किंवा मुलींना किंवा आपण मुलींसाठी सुद्धा अशा पद्धतीचे हे गळ्यातले खूप छान दिसेल. खूपच सोपी पद्धत आणि दिसायलाही खूप छान असा हा हार तयार केलेला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ स्किप करू नका. अशा पद्धतीने आपण पाच पाच मण्यांपासून हे सुंदर असा हार मोत्याचा तयार करणार आहोत. घरच्या घरी असे आपण वेगवेगळे हार तयार करून मुलींसाठी वेगवेगळे गळ्यातले तयार करू शकतो. खूपच सुंदर असा हा हार तयार केलेला आहे. जो पहिला मणी आहे त्याच्यामधून सुई ओवून घ्यायची आणि अशा पद्धतीने गोल तयार करायचा. जेवढे तुम्हाला मोठी माळ करायची असेल तेवढी तुम्ही हे मणी त्याच्यामध्ये ओवून हार मोठा करू शकता. मी वरती ठुशी म्हणून यूज करणार आहे, त्यामुळे मी जास्त मोठी ही माळ तयार करणार नाही. जशी हवी असेल तशी आपण हे वाढवू शकतो. हे पहा, अशा पद्धतीने खूप छान ही माळ सोपी आणि दिसायलाही खूप छान तयार केलेली आहे. तुम्हाला ही कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर आपण मागच्या साईडला अशा पद्धतीने ओवून घेणार आहोत. तुम्ही हुक लावले तरी चालतील, माझ्याकडे हे शिल्लक आहे त्यामुळे मी येथे त्याला जॉईंट करून घेतलेलं आहे. खूपच छान असे हे गळ्यातले तयार केलेलं आहे. खूप कमी वेळेत आणि कमी खर्चात अशा पद्धतीने खूप छान असे हे गळ्यातले घरच्या घरी आपण मुलींसाठी सुद्धा करू शकतो किंवा आपण स्वतःही हे यूज करू शकतो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. ज्या ज्या मैत्रिणींनी सबस्क्राईब केलेलं आहे त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करीत राहा. हे पहा, अशा पद्धतीने हे मी येथे गाठ मारून घेतलेली आहे. खूप छान असे हे गळ्यातले तयार झालेले आहे. तुम्हाला हे कसे वाटले नक्की सांगा. खूपच छान असे हे गळ्यातले पूर्ण झाल्यावर दिसते. आपण वरती जे ठुशी घालतो त्या जागी हे सुद्धा खूप छान माळ दिसेल. तुम्ही पाहू शकता, खूपच छान अशी ही माळ तयार झालेली आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिलात याबद्दल धन्यवाद.